मंगळवेढा एक ज्वारीचं कोठार म्हणून ओळखलं जातं. ते ज्वारीचं महत्त्व कुठेतरी जागतिक पातळीवर यावं यासाठी तुम्हाला काय वाटतं?
त्यासाठी एक
भाजप आल्यापासून कुठेतरी महागाई वाढली अशी चर्चा आहे लोकांना.
महागाई वाढली नाही, पहिलीच महागाई वाढली, तर पहिलीच काँग्रेस असताना महागाई वाढलीच होती की.
तुम्ही भाजपची सत्ता यावं म्हणताय, पण भाजपवर लोक असं म्हणतात की कुठेतरी फोडाफोडीचं राजकारण होतंय.
शहराचा थोडा विकास राहिलेला आहे.
नमस्कार, मी स्वराली नायकरे. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश. आपण पाहताय Tej Maharashtra Varta. सध्या आपण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा नगर परिषदेचा जो आढावा आहे तो आपण या कारण राजकारण या भागातून घेणार आहोत. सध्या मंगळवेढा तालुक्यातील नगर परिषदेचे इलेक्शन लागलेले आहे आणि यामध्ये येथील उमेदवार 2 ते 3 पॅनल उभे आहेत आणि यामध्ये निवडणुकीचे रंग येत आहे. प्रत्येक पॅनलने आपल्या प्रचाराचा सुरुवात केलेली आहे आणि या प्रचारामध्ये सध्या नागरिकांना काय वाटतं, येथील नगरपालिकेने सुविधा केल्यात का, नेमक्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, याबद्दल आपण येथील नागरिकांकडून थेट ग्राउंड रिपोर्ट जाणून घेणार आहोत. मामा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. महेश वाकरकर.
इथलंच?
इथलंच आहे.
काय वाटतंय ना शहराबद्दल, विकास झालाय का?
आयला मला काय त्यातलं एवढं नाही गेला.
पण तुम्हाला काय वाटतंय, रस्ते, पाणी सुविधा आहेत का, नेमकं काय वाटतं, आणखीन काय सुविधा व्हाव्यात?
आहे की. आहे की, बदल व्हायला लागलाय, चांगला व्हायला लागलाय बदल.
कुणाचं आहे वातावरण इथं सध्या?
वातावरण आहे की BJPच आहे की.
BJP. कशासाठी वाटते BJP यावं?
काम केले त्यांनी, चालू आहे.
काय काय केलंय मंगळवेढा शहर?
आहे सुधारणा, फरक भरपूर पडलाय.
या प्रतिक्रिया होत आहे, इथे BJPने विकास केला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि यासोबतच आपण आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका नमस्कार,
नमस्कार, बोला.
काय ना,
विशाल अरुण हजारे.
काय वाटतं इथं तुम्हाला, काय सध्या कोण लीड मध्ये?
आम्ही 8 नंबरमध्ये भाजप असेल.
कोण आहे उमेदवार तुमचा आतमध्ये?
उमेदवार बाबा कोंडोबेरी आणि भुया अण्णा म्हणून आहेत.
अगोदर होते का नगर परिषदेमध्ये?
नव्हते नव्हते नव्हते. त्यांना संधी ह्या वरील दिली.
नवीन आहेत.
हा नगरसेवक पहिला थांबवला आहे आणि आता भाजपनं नवीन पिढी दिली.
नेमका काय विकास करावा असं वाटतंय तुम्ही?
विकास काय, ही बाथरूम बिथरूम रोडची कामं ही ठीकठाक करावं, दुसरं काय नाही. आम्हाला तेवढंच पाहिजे. आम्ही काय घर बांधून द्या म्हणतोय का त्यांना?
घरकुल योजनेचा लाभ वगैरे घ्यायचा का?
घरकुल चालू आहे आता, भरपूर जणांना झाले घरकुल योजना मंजूर झाली त्या, अजून पण चालूच आहे.
वातावरण कुठल्या साईडचं वाटतंय नगराध्यक्षाचं?
नगराध्यक्ष अजित आप्पा.
अजित आप्पा, BJP.
अजित आप्पाचं वातावरण चांगलं आहे.
भाजप येईल.
भाजप 100%.
आणखीन काय नगर परिषदेमध्ये या सुविधा नेमक्या कोणत्या कोणत्या पाहिजेत का?
जे आहे ती काय गाव
ती काय रोडची ही तेवढंच किरकोळ गोष्टी.
रोड वगैरे झाले का सध्या का?
जर रोड झाले तर गली बोळांना तेवढ्या अडचणी येत्या. हा.
हो नमस्कार, काय नाव?
नमस्कार. गणेश कुराडे.
काय वाटतं इथं कोणाची सत्ता येईल काय?
भाजप सरकार.
भाजप. कशासाठी पाहिजे भाजप नेमकं, का म्हणून?
काम चांगलं करतात ना.
झालाय शहराचा विकास काय?
झाला एकच आमदार साहेबांनी केले ते.
भाजपनं महागाई वगैरे वाढवली असं काय वाटत नाही का? लोकांचं तसं बोलणं येतंय.
हे वाढून मग लोकांचं काय बोलायचं, लोकांचं काय तोंडा इथलं काय बोलणार.
शहरात असं काय राहिलंय असं तुम्हाला काम वगैरे वाटतंय का?
काय गल्ली बोळत झाली तर रस्ते थोडंफार राहिले, कुठे कुठे राहिले, प्रत्येक वार्डात करायला चालू आहे आता.
पाण्याची सुविधा, गटार वगैरे काय?
काय पाणी सुविधा आहे व्यवस्थित, एक दिवस आड येते.
शहरात विजेचा मेन प्रॉब्लेम आहे असं बोललं जातंय.
नाही नाही, काय विषय नाही, चांगला व्यवस्थित. आता लाईट आहे ती की कुठं तर 5 मिनिटं गेलं, 5-10 मिनिटात लाईट आहे ती येते, काय अडचण नाही.
संत भूमी ही संतांची स्मारक वगैरे व्हावं असं काय वाटतंय का?
हो, आता मंजूर झालेत की आता चौकमाळ समाज मंजूर झाले आहेत. झाले की व्यवस्थित काम चालू आहे.
आणखीन आपल्यासोबत काय लोक आहेत, जाणून घेऊया त्यांना काय प्रतिक्रिया वाटतंय. मामा काय वाटतंय? काय नाव मामा?
अनिल पवार.
काय वाटतंय शहराबद्दल नेमकं काय करावं असं काय?
मी अपक्ष उमेदवार आहे 9 मधला महिला.
हा हा
गावाचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे.
हा
काय काय वार्डात थोडं थोडं काय गटरी कुठं काय अडचणी आहे त्या किरकोळ किरकोळ, आणि त्या ते तेवढ्या राहिले त्या, दुसरं काय
हा. आता तुम्ही उमेदवार म्हणून उभा राहिलाय, नेमकं शहरात तुमच्या वार्डात वगैरे प्रभागामध्ये काय करण्याची इच्छा आहे तुमची?
हां, काय लोकांची घरकुलाची कामं आहे, ती गटरीची कामं राहिली, रोडची कामं आहे, ती काय समस्या आहे त्या लोकांच्या ते सगळ्या करायच्या पूर्ण. 5 वर्ष कामच करत राहायचं ही इच्छा.
ठीक आहे, त्या येथील उमेदवाराच्या किंवा नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. आणखीन येथील काही जे शहरातील नागरिक आहेत यांना नगर परिषदेबद्दल काय वाटतंय ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हो नमस्कार. नमस्कार, नाव तरी सांगा, नाव तरी सांगा.
तिकडे घे. किशोर गोले.
शहरातले का?
हा, मंगळवेढा शहरात.
काय वाटतंय इथं काय राहिलंय, सुविधा वगैरे काय करण्यासारखं?
मंगळवेढ्यामध्ये सध्या सुविधा तसं विचार केलं तर बेसिकच आहेत, अजून सुधारणा करण्याची भरपूर गरज आहे आणि त्या हिशोबानं आता सध्या नगरपालिकेची कामं चालू आहेत आणि येथील ते नगरसेवक पण करतील अशी आशा आहे.
कशी लढत होईल नेमकी, कोणामध्ये होईल नगराध्यक्ष पदासाठी?
तर नगराध्यक्ष पदासाठी दोन्ही समतुल्य आहे, त्यामुळे असं निश्चित सांगता येणार नाही.
आता दोन्ही तर निवडून येणार नाहीत, तुम्हाला काय वाटतंय नेमकं कोणाकडे पारडं झुकेल का?
ते सांगतोय 50% 50% दोन्ही शक्यता आहे, त्यामुळे असं निश्चित सांगता येणार नाही. निश्चित सांगणं काटेकी टक्कर.
सध्या तरी.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
रमेश राजमाने.
काय वाटतंय शहराबद्दल तुमचं, कोणता पक्ष यावा होता असं वाटतं?
तसं काय नाही, आमच्या दोन्हीकडे माणसं आहेत, पक्ष इथं बघितला जात नाही, स्थानिक पातळीवर चालतं.
स्थानिकला कोणता उमेदवार पाहिजे नगराध्यक्ष पदासाठी? नगराध्यक्ष म्हणून दोन्ही पण आपण खुर्चीवर बसवू शकत नाही, दोन्हीपैकी एक तर बसावं लागेल.
दोन्ही आपले जाईल, त्यामुळे कोणीही येऊ द्या, तुल्यबळ लढत आहे.
पण कुणाला ना कुणाला एक जणाला निवडावंच लागणार ना. काय वाटतंय शहरात आणखी काय होतं असं?
शहरात आता चालू आहे, पाणी, रस्ते चालू आहे, सगळं विकास चालू आहे.
मग काय नवीन करायची गरज वाटते
आता मग संतसृष्टी उभारावी
का? आणखीन काय?
आहेत बस बऱ्याच गोष्टी, रस्ते वगैरे, तीर्थक्षेत्र काहीतरी व्हावं विकास.
तीर्थक्षेत्र विकास.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ जॉईंट आहे, पण जसा पंढरपूरचा विकास झालाय थोड्या प्रमाणात तसा येथील विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
त्या प्रमाणात नाही, कमी आहे.
जाणं येणं पंढरपूरमध्ये काय तुम्हाला फरक दोन्हीमध्ये जाणवतोय?
पंढरपूरपेक्षा जास्त मग कमी आहे मंगळात विकास, व्हायलाच पाहिजे.
त्यासाठी आणखीन काय करावं वाटतं?
बघू आता हे निवडून दिलेले आता करतील पण, हीच अपेक्षा आहे.
या येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. सामान्यतः येथील नागरिकाला आणखी काय वाटतं हे जाणून घेऊयात. नमस्कार.
नाही काय बोलतोय ना आपण.
नाव तरी सांगा.
बाळू कुंभार.
काय वाटतंय नेमकं काय करावं भाजपकडून?
कसं आपण नोकरी असल्यामुळे आपण काय सांगू शकतो.
ठीक. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
अक्रम मुजावर.
एक व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय नेमकं इथं करावंसं असं?
इथं व्यावसायिक म्हणून काय माहीत आहे का, अंडरग्राऊंड गटारी व्हाव्या, काय चांगली सुविधा व्हाव्या, तीर्थक्षेत्र व्हावं, रस्ते तर चांगले झाले ते थोडे बहुत, अजून चांगली व्हावे, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
हा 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 हा. रोजगार निर्मिती हा महत्वाचा प्रश्न आहे, त्याबद्दल काय तरुणासाठी?
रोजगार निर्मिती बघितलं तर चांगलं आहे इथं, कारखाने चार आहे ते, काय चांगले आहे ते सगळी, म्हणजे सगळी नेते बी चांगली आहे.
हा हा. मग आपलीच पोरं शिकवून कारखान्यात पाठवायची का नोकरी?
आता सध्या शिकायला लागली ती सगळी लेकरं, नोकरीसाठी तर पाहिजेलच.
ठीक आहे, या नागरिकांच्या आणखीन येथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
हरिदास भगवान कोळी.
काय वाटतंय शहराबद्दल? काय
शहरामध्ये आमच्या समाधान आवताडे याचा पॅनल संपूर्ण निवडून येणार आहे.
आवताडेंचा
आवताड्याचा, आमदारच्या समाधान आवताड्याचा.
कशासाठी का ती सत्ता पाहिजे?
आमदारनं आमच्या खेडा मंगळवेढा तालुक्यात कामं भरपूर केली, निधी आणून, भरपूर निधी आणून. आणि वर सत्ता महाराष्ट्रात आमच्या आमदारची आहे, त्यांना मत देऊन का उपयोग, आमचं मत वाया जाणार आहे. त्यासाठी आम्ही आमदार आवताड्याला मतदान करून आमच्या मग शहराचा विकास करणार आहे आम्ही.
अजून बरीच कामं पेंडिंग आहेत, मग त्याच्याबद्दल काय?
पहिले पेंटिंग त्यांचे पहिले विरोधी पार्टीची होती, आमच्या सत्ता नव्हती त्यावेळेला आमच्या आमदाराकडे.
हा
आमचे आमदार आता 7-7.5 वर्षात आमदार झाला आमचा.
हा.
पहिले
7-7.5 वर्षात विकास झालाय असं वाटतंय का?
झालाय वाटतं की 2-3 हजार कोटी रुपये आमच्या शहर तालुक्यात आमच्या आमदारांनी आणले. ती पाण्याचा 35 गावाचा पाण्याचा प्रश्न सोडला. शाळेच्या आमच्या मंगळवेढा तालुक्यात शाळा नूतनीकरण केल्या, माध्यमिक प्राथमिक शाळा. आमच्या शाळेला आमच्या इथं गावात शाळा शेड नव्हतं आमच्या शाळेला, शाळेचं सुशोभीकरण केलं, निधी भरपूर आणले आमच्याकडे. आता आमच्या भुयारी गटरी राहिले ते आमच्या शहरात रस्ते नाही ते बरोबर.
भाजप आल्यापासून कुठे तर महागाई वाढली अशी चर्चा आहे लोकांना.
महागाई वाढली नाही, पहिलीच महागाई वाढली, तर पहिलीच काँग्रेस असताना महागाई वाढलीच होती की. आता काय वाढली, ती पहिलीच वाढलेली आहे. मग ती आधी गिरवते.
त्या पटीत आता सध्या जास्त वाढली असं मत आहे लोकांचं.
नाही नाही नाही, ती चुकीच आहे.
भाजपला सत्ता परत द्यायची.
भाजप सत्ता सत्ता 101% येणार सगळी महाराष्ट्रात भाजपच येणार. भाजपनं अजितदादा राष्ट्रवादी घड्याळ आणि एकनाथ शिंदे ते
विरोधकाकडून कुठंतरी ईव्हीएम घोळ होतोय, वोट चोरी होते हे बोललं जातंय.
ते काय मग बिहारचं काय झालं? बिहारचं ते आता म्हणते ते खोटं आहे सगळं. असं कसं होतं? तो आता गेल्या वर्षी म्हणजे जास्त निवडून आली बिहारची, मागच्या वारला की 150 140 आली ती, आता 202 आले. मग ते ईव्हीएम घोटाळा कसा काय म्हणायचा?
ठीक आहे.
की आमची मग.
काय वाटतंय सध्या,
वातावरण तर चांगलं झालेलं आहे, तापलेलं आहे.
कुणासाठी चांगलं आहे सध्या, कोणाला?
हेच आता हरिभाऊ जे बोलले त्यांच्यासाठीच आमदार समाधानदादा आवताडे यांचं पॅनल 100% येणार.
कशासाठी परत त्यांना संधी म्हणजे निवडून द्यायचं?
काम केलं ना त्यांनी आतापर्यंत मंगळवेढ्याच्या इतिहासात अशा कुठल्याच आमदारानं काम केलं नाही. जवळजवळ 4-5 हजार कोटीचा निधी आणला, बरेचसे काम मार्गी लावले त्यांनी.
नगर परिषदेने अजून काय सुविधा करावी असं वाटतंय शहरासाठी?
कसं आता हद्दवाढीचा एक प्रश्न आहे, तो एक लवकरात लवकर संपुष्टात आणावा. त्यानंतर पाणी प्रश्न आहे, एक दिवसाआड पाणी येते ते रोजच्या रोज मिळावं, हीच अपेक्षा आहे. रस्ते विकास झालेला आहे, पुन्हा शिक्षण संस्थेचं जे काय बांधकाम वगैरे आहे ते सगळे चांगल्या प्रकारे झालेले आहे, बऱ्याचपैकी चांगली कामं झाली. आता कसं आहे, प्रत्येकांची अपेक्षा असते त्यात राहिले राहिले राहिले, थोडीफार राहिले पण असतील ते पण आता निवडणूक झाल्यानंतर त्यांचं पॅनल आल्यानंतर ते सुद्धा करतील, चांगल्या पद्धतीने करतील, काय अडचण.
तुम्ही भाजपची सत्ता यावं म्हणताय, पण भाजपवर लोक असं म्हणतात की कुठेतरी फोडाफोडीचे राजकारण होतंय.
बरे का पहिल्यापासूनच आहे का? सॉरी आता आहे का, पहिल्यापासूनच आहे की ते असं.
पण भाजप आल्यापासून हे प्रमाण जास्त वाढले.
हे बघा, चांगल्या कामाला नावं ठेवणारच असं, पण त्याचा काही फरक पडणार नाही. कामी होत राहणार आहेत, सत्ता येणार, कामं होत राहणार असं.
या नागरिकांच्या भाजपबद्दल किंवा सत्ताधारी पक्षाबद्दलच्या प्रतिक्रिया होत्या. नागरिकांना काय वाटतं हे आपण या माध्यमातून जाणून घेत आहोत.
नमस्कार, ज्ञानेश्वर विठ्ठल बगरे, माजी नगराध्यक्ष.
काय नाव, शहराबद्दल काय मत आहे तुमचं आता सध्या?
शहराचा थोडा विकास राहिलेला आहे. आता जी अपुरी कामं राहिलेली आहे ती आता सत्ता आली का आमची पूर्ण होणार आहेत. भुयारी गटाराचा मार्ग आहे, परत चोखामेळा स्मारक आहे, बसवेश्वर स्मारक आहे, क्रीडा संकुलन आहे, स्विमिंग पूल आहे, अशी अनेक जी कामं अपुरी राहिली ती पूर्ण करून घेण्यासाठी आता आमच्या गावातला, आमच्या संबंधातला, आमच्या मित्रत्वातला एक आमदार झालेला आहे. आणि आता नगराध्यक्ष सुद्धा जगतापचे मंडळी असल्यामुळे तो बी होतकरू पोरगा आहे. एक दोन्ही तरुण आहे ती, त्यामुळं काम आता राहणार नाही. पहिले कसं होतं, म्हातारी होती आधी, ते कामच करत नव्हते. आता तरुण आहे ते तरुण, त्यांना होतकरूपणा सगळ्या गावाने त्याला ताकद दिली आहे, त्यामुळं काम पूर्ण होणार आहे.
मंगळवेढा एक ज्वारीचं कोठार म्हणून ओळखलं जातं. ते ज्वारीचं महत्व कुठेतरी जागतिक पातळीवर यावं यासाठी तुम्हाला काय वाटतं?
त्यासाठी एक मोठा आम्ही आमदारांना एक पत्र देणार आहे शेतकरी वर्ग. ज्वारीच्या पासनं काय तर एक कुठला जर एक प्लॅन्ट किंवा एक ज्वारी प्रश्न काय तर ही निघावं, ह्या ज्वारीला महत्व वाढावं, ह्यासाठी एक प्लॅन्ट कुठला तर एक आणा म्हणून आम्ही एक पत्र देणार आहे. परत मका ज्वारी ह्यांच्यापासून जे प्लॅन्ट कुठला तर मोठा आणून जर 100-500 मुलं लागतील कामाला, कसं कारखाना कसं झालं 2-4, तसं मका आणि ज्वारीपासून जे रोज आमच्या आपल्या मंगळवेढा शहरात ज्वारी भरपूर पिकते, त्याला जर प्लॅन्ट एखादा मोठा कारखाना आणून जर मुलाशीला सर्व्हिस लागेल. आणि आता जी मंगळवेढा शहरात जी उडान मुलं आहे ती जर आमची सत्ता आली तर प्रत्येकाला एक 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 गाळ्या म्हणजे शॉपिंग सेंटर बांधून प्रत्येकाला एक गाळ्या आणि त्याला उद्योगधंदा करण्यासाठी वाव देणार आहे आम्ही, रोजगार निर्मिती करणार.
रोजगार निर्मिती करणार. या येथील नागरिकांच्या काही प्रतिक्रिया होत्या. इथं प्रामुख्याने रोजगाराचा प्रश्न हा यांना येथे मोठ्या प्रमाणात जाणवतोय आणि त्यासाठी सत्ताधारी पक्षातून रोजगार निर्मिती केली जाईल असं येथील नागरिकांकडून बोललं जातंय.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो.